संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल आणि परिसरात नवीन स्मार्ट मीटर बसवण्यास सुरुवात. वीज ग्राहकांच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. कागल आणि आसपासच्या परिसरातील गावांमध्ये स्मार्ट मीटर बसवण्यास सुरुवात झाली आहे. त्यामध्ये स्मार्ट मीटर का बसवली जातात? बसवणाऱ्यांना पण आणि बसून घेणाऱ्यांना पण माहीत नाही. ह्या मीटर विषयी जनतेच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. असे अनेक प्रश्न केले असता बसवणाऱ्यांच्याकडे काहीच उत्तर नाही. अनेक मीटर धारकांनी मीटर बसवणाऱ्यांना आमचे मीटर का बदलत आहात असे विचारले असता आम्हाला काही माहीत नाही, वरून आदेश आलेला आहे असे सांगितले जाते. आदेश दाखवा म्हटल्यानंतर ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करा, आम्ही आदेशाचे पालन करत आहोत असे मीटर बदलणाऱ्यांच्याकडून सांगितले जाते. जनतेचा रोष होऊ नये म्हणून पहिला वेळी पत्र्याची मीटर असलेली जुनी मीटर बदलली जात आहेत. ही विजेचे मीटर कोणी बदलायला सांगितले आहेत व का बदलत आहेत हे काही सांगितले जात नाही. हे मीटर जनतेच्या माथी मारले जात आहे. जुनी मीटर ज्यांनी खरेदी केले आहेत त्या मीटरांचे नेऊन काय करणार व नव्या मीटरचे पैसे कोण भरणार? हळूहळू करून ही नवीन मीटरे जनतेच्या माथी मारली जाणार व त्याचे पैसे जनतेकडूनच एक वर्षानंतर किंवा थोड्या दिवसांनी वसूल केले जाणार. कोणी विरोध केलास तर त्याला ऑफिसमध्ये जाऊन काय सांगायचे सांगा असे सांगितले जाते. कोणाच्या सांगण्यावरून स्मार्ट मीटर बसवली जात आहे, बदलले जात. मीटर बसवल्यानंतर फायदे काय होणार आणि तोटे काय होणार? ह्या नवीन मीटरचे पैसे कोण भरणार आणि कसे भरणार? मीटर बसवल्यानंतर फायदे होणार की तोटे होणार हे अजूनपर्यंत कुणाकडूनही सांगितले जात नाही. त्यामुळे जनतेमध्ये असंतोष उफाळून येण्याची शक्यता आहे. तरी लवकरात लवकर वीज महामंडळाने ह्या मीटरविषयी सत्य जनतेला सांगावे अशी मागणी जनतेतून होत आहे. ही मीटर बसवल्यानंतर फायदा कुणाचा होणार? मीटर बसवणाऱ्यांचा ही बसवून घेणाऱ्यांचा हे कोणाकडूनही सांगितले जात नाही.